D J मिरवणूक निघाली दिल्ली गेट ते तोफखाना पोलीस स्टेशन. नेहमी मोठ्या आवाजाने दणाणून सोडणारे डीजे मिरवणुकीत दिसत असतात. मिरवणुकीतील हा आवाजाचा त्रास नको म्हणून सर्वच जण कानात कापूस घालतात. मात्र असेही डीजेची मिरवणूक आज निघाली होती, तीही अत्यंत शांततेत आणि पोलीस बंदोबस्तात. शिवजयंतीची मिरवणूक रात्री दहा वाजता संपल्यानंतर चितळे रोड पासूनच पोलिसांनी प्रत्येक डीजे ताब्यात घेतला होता. प्रत्येक गाडीवर चार पोलीस होते. मात्र सर्वांना वाटले की डीजे वाजू नये म्हणून पोलीस आले आहेत. दिल्ली गेट वेशीच्या बाहेर डीजे पडल्यानंतर पोलिसांनी ते सरळ कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये घेण्यास सांगितले. त्यामुळे डीजेची मिरवणूक निघाली अत्यंत शांततेत आणि एकामागे एक. दिल्ली गेट ते तोफखाना पोलीस स्टेशन. मग काय, ही मिरवणूक पाहण्यासाठी लोकांनी रस्त्याच्या साईडला गर्दी केली होती. प्रतिनिधी Mahesh Kamble, A T V news, Ahmednagar.